नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. 90 दिवसांसाठी हमीभावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास केंद्राची मान्यता देण्यात आली आहे. सोयाबीनला किमान 4892 प्रति क्विंटलचा हमीभाव केंद्र सरकारची घोषणा झालेली आहे. सोयाबीनला प्रति क्विंटल 4892 एवढा भाव त्या 90 दिवसांच्या सोयाबीन खरेदी केंद्रामध्ये असणार आहे. यामध्ये हा जो सोयाबीन खरेदी केंद्राचा जो सोयाबीन खरेदी केंद्र आहे तो फक्त 90 दिवसासाठी राहणार आहे. अशा शेतीविषयक विविध माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.